मधुरिमा राजेंच्या माघारीनंतर संतापले, उद्धव ठाकरेंनी भरसभेत सतेज पाटलांना आपुलकीनं जवळ घेतलं, कार्यकर्त्यांचा एकच जल्लोष. नेमकं काय घडलं? कोल्हापूर जिल्ह्याचे काँग्रेस नेते सतेज पाटील यांना निवडणुकीच्या आधीच मोठा धक्का बसलाय. कोल्हापूर उत्तर विधानसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार मधुरिमा राजे यांनी त्यांचा अर्ज मागे घेतल्याने काँग्रेसकडे उमेदवारच राहिला नाही आणि त्यानंतर मात्र सतेज पाटील हे चांगलेच भडकल्याचं दिसून आले. दम नव्हता तर उभं राहायचं नव्हतं ना, मी पण दाखवली असती माझी ताकद, असं म्हणत सतेज पाटलांनी त्यांचा राग व्यक्त केला. त्यामुळे कोल्हापूरमध्ये मोठं नाराजी नाट्य दिसून आले. आज शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे कोल्हापुरात दाखल झाले. KP Patil यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरेंनी सभा घेतली. या सभेत काँग्रेस नेते सतेज पाटील उपस्थित होते. काल कोल्हापूरमध्ये घडलेल्या प्रकारानंतर उद्धव ठाकरे यांनी भाषणाच्या सुरुवातीला सतेज पाटील यांनी आपल्या जवळ बोलवलं. सतेज पाटील उद्धव ठाकरेंच्या जवळ जातात, कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. उद्धव ठाकरे यांनी सतेज पाटील यांच्यावर राधानगरी विधानसभा मतदारसंघातून KP Patil यांच्या विजयाची जबाबदारी देखील सोपवली आहे.
दिलं मान सन्मान प्रेम सगळं दिल्यानंतर सुद्धा शिवसेना नावाच्या आईवरती वार करणारा माणूस हा तुमचा होऊ शकतो का? पण एका गोष्टीचं आणखीन मला बरं वाटलं की सतेज सोबत आहे. सतेज एक मिनिट या, थांबा. मी नाही नाही उमेदवारांना पण येऊ द्या, शाहू महाराजांना पण येऊ द्या. सतेज, तुमचं नाव घेतल्यानंतर उत्साह पाहिलात. मी एक गोष्ट चांगली झाली का म्हटलं की इथल्या विजयाची जबाबदारी मी आता सतेजवरतीच टाकतोय. नाही, ही जबाबदारी आता घ्यायला पाहिजे. शाहू महाराष्ट्र सोबत आहेत, त्यांचे आशीर्वाद आहेत. प्रसन्न.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.